कसं काय मुंबई आणि मुंबईकर, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आपण आज परत आलेलो आहोत दादरला आणि दादरला एक्सप्लोअर करतोय आज कुर्ती. तर ह्या छान अशा खणाच्या कुर्तीज आहेत आणि फक्त 200 रुपयाला आहेत. खूप मस्त मस्त कलर आहेत आणि ह्यातली कोणतीही कुर्ती घ्या 200 रुपयाला आहे. शॉर्ट लॉंग सगळी. कुठे मिळते तर दादरला वेस्टला विसावा हॉटेलच्या गल्लीमध्ये आपल्याला जायचं आहे. आणि हा N. Amarchand Supariwala आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोर बसतात हे कबूतरखान्याच्या आणि ते हनुमान मंदिर आहे त्याच्या एक्झॅक्ट समोर आहे ते. आणि खणच नाही तर सगळ्या Reyon कॉटन सर्व कुर्ती तिथे मिळतात, शॉर्ट लॉंग.
खणाची आहे ना ही? काय साइज आहे? फुल म्हणजे नी length पर्यंत, नी लेंथ पर्यंत आणि डबल एक्सेल आणि triple XL, L L वगैरे नाही, एल एम,
Double XL, triple XL, triple XL, XL पण आहे, सर्व आहे. एल एम पण आहे, सिवलेसमध्ये आहे.
एल एम वगैरे सगळे स्लीवलेसमध्ये पण आहे. काय रेट आहे?
200 रुपये.
फक्त 200 रुपयाला. तुम्हाला जर सिक्वेन्स करायचे असेल कोणाच्या लग्नामध्ये किंवा काही प्रोग्रामसाठी वगैरे तर इथून 200 रुपयाला जेवढे पीस पाहिजे तेवढे मिळतील असं हे सांगतायत.
जेवढ्या पीस पाहिजे तेवढ्या भेटणार.
आणि खूप छान छान कलर्स आहेत, तुम्ही बघू शकता. ह्याच्यातले ग्रीन पण दाखवा ना, ती ग्रीन पर्पल वगैरे आहेत ती दाखवा ना जरा. हे बघा छान छान कलर्स आहेत त्यांच्याकडे.
पर्पल, ग्रीन,
तुम्हाला M L XL, M L XL ना, डबल एक्सेल पण, डबल एक्सेल पण 200 रुपये.
डबल आहे.
चोर साईज नाही आहे ना?
नाही नाही, स्टोर आयटम आहे.
नाही ना, स्टोअरचा आयटम आहे. आणि मस्त जितके पीसेस पाहिजे तितके पीस, 6 महिन्याची गॅरंटी.
6 महिन्याची गॅरंटी
आणि जितके पीस पाहिजे तितके पीस तुम्हाला मिळून जातील.
कलरची, कपड्याची.
शिलाई वगैरे एकदम चांगली आहे बघा. आणि 200 रुपयामध्ये काय आहे तर ब्लाऊज पीस पण तुम्हाला येणार नाही खणाचा, पण इथे तुम्हाला कुर्ती स्टिच केलेली कुर्ती मिळते. अजून 2-3 पीस दाखवा ना मला खणामध्ये. खूप छान कलेक्शन आहे यांच्याकडे. दादरला मला ते वाटतं ह्यांच्याचकडे मिळतं हे फक्त. हे बघा किती सुंदर सुंदर कलर्स आहेत त्यांच्याकडे. ऑरेंज आहे, पीच आहे, ग्रीन आहे, येल्लो, सुंदर आहेत. आणि ह्या कुर्तीज मध्ये तुम्ही खूप सुंदर दिसाल लग्नामध्ये वगैरे घातल्यानंतर. तर नक्की विजिट करा इथे. 200 रुपयाला काहीच नाही मिळत, एक ब्लाऊज पीस पण तुम्हाला मिळणार नाही खणाचा. ह्याच्यामध्ये पण ना सिम्पल आहे ते, पण ही थोडी शॉर्ट आहे ना कुर्ती.
जेवढे कलर पाहिजे तेवढे भेटणार. हा, लॉंग पाहिजे, लॉंग पण आहे.
सेम रेट 200.
हा, 200.
आणि लॉंगवाली कितीला?
लॉंग पण 200, डबल एक्सेल पर्यंत 200.
200लाच. डबल एक्सेल पर्यंत 200 रुपये. आणि ट्रिपल एक्सेल 300 रुपये ना?
लॉंग पण आहे, शॉर्ट पण आहे.
काय रेट रिझनेबल, म्हणजे सेम रेट फिक्स रेट आहे, कमी काहीच नाही होणार.
एकदम फिक्स फिक्स.
ओके, हा रिझनेबल, हाच फिक्स रेट आहे. त्यांच्याकडे नाईटी पण आहेत.
250ला देऊन टाकणार ट्रिपल एक्सेल.
ट्रिपल एक्सेल 250ला देणार.
कोणतं cotton?
Popcorn cotton.
Popcorn, popcorn असं पॉपकॉर्न सारखं थोडंसं असं फुललेलं आहे म्हणून पॉपकॉर्न कॉटन पण छान वाटतंय. कलर मटेरियल आहे एकदम.
आणि आपल्याकडं हा लय
ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत ना? हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, असे बरेच कलर्स आहेत त्याच्यामध्ये. पॉपकॉर्न कॉटन म्हणतात त्याला. आणि छान असं नेकला पण डिझाईन दिलेली आहे. हे किती आहे? 200. 200 रुपयाला कुर्ती फक्त. अजून बरीच व्हरायटी आहे, आपण बघूया. ही बघा, चिकनकारीमध्ये पण आहे.
शॉर्ट पण आहे, लॉंग पण आहे.
शॉर्ट आहे ही, हा शॉर्ट आहे.
200ला आहे. हा
कोणचा आहे? Reyon कॉटन आहे, cotton, pure cotton, 200 रुपया.
cotton pure pure 200 करू शकतात कधी पण.
हॅपी कस्टमर ना. ही शॉर्ट कुर्तीज आहेत, लॉंग पण आहेत, शॉर्ट पण आहेत.
हे शॉर्ट आहे, याच्यामध्ये लॉंग पाहिजे लॉंग पण आहे.
आणि हे जीन्सवरचे टॉप्स आहेत मस्त. कॉटन, Reyon कॉटन ना.
प्युअर.
ह्याच्यामध्ये व्हरायटी बघा किती छान छान. हा पण एक ओपन करून दाखवा ना. हा एक लाईट कलर आहे, शेडेड. याला कोणतं म्हणतात हे म्हणतात? शेडेड आहे हे.
हा लखनवी,
काय म्हणतात याला? लखनवी. पण ह्याला डिझाईनला, प्रिंटला काय नाव आहे? हा पण सुंदर आहे बघ.
लखनवी बोलतात हो ताई या डिझाईनला.
हो, लखनवी ही मशीन वर्क आहे हे, पण 200 रुपयाला खूप छान आहे, छान आहे. आणखीन पर्पल आहे, प्लस असे प्लेनमध्ये पण त्यांच्याकडे व्हरायटी आहे. 200 रुपयाला फक्त.
सेल
XL same size, rate same ना?
छोटा है. हाँ रेट से
200 रुपयाला. कोणता कोणता आहे?
XXXL 4XL 300 का है. ये वाला 200 का, XL double XL double XL मीडियम 200
L XL double XL 200 रुपया. पण येते एकदम लॉंग आहे बघा, लॉंगवाली. ही कितीला?
तो
200 रुपये. वा मस्त. Sizes
XL double XL 200.
same rate, XL double XL L 200 रुपये आणि
हा 200 फक्त. XXXL 4XL 300.
300 रुपये. आणि जास्त क्वांटिटी घेतली तर कमी होईल ना?
हा कमी होतो.
वाली कुर्ती आहे, डिझाईन आहे पूर्ण नेकला, मशीन वर्क आहे, लखनवी आणि Reyon कॉटनमध्ये आहे.
प्लेन पण
200 रुपयाला फक्त. टाय अँड डायवाली पण आणि प्लेनमध्ये पण 200 रुपयाला. खूप छान व्हरायटी आहे. 200 रुपयाला कुर्ती आहे ही.
लय लय तुम्ही जे बोलणार ते कलर देणार.
लय म्हणजे किती तरी 7 8 10
17 कलर आहे.
17 कलर्स आहेत. वा, टाय अँड डायमध्ये पण 17 कलर आणि प्लेनमध्ये पण 17 कलर.
हा हा
ओके, वाली कुर्ती पाहिजे असेल तरी सुद्धा आहे 200, लखनवी मशीन वर्कमध्ये 200 रुपये.
लॉंग व्हाईटचा.
हा कितीला? 200 ना?
हा 200 Reyon.
कोणता कपडा आहे? Reyon Reyon cotton आहे. शॉर्टवाली व्हाईटमध्ये शॉर्टवाली पण आहे कुर्ती.
ठीक आहे शॉर्ट
ही पण शॉर्ट आहे,
कलर बघ आपल्याकडे लय भारी भारी कलर.
ही पण शॉर्टमध्ये आहे 200 रुपयाला.
हा
स्टँड कॉलर 200 रुपये.
ठीक आहे. XL साईजमध्ये पण आहे, डबल XL साईजमध्ये पण आहे.
ओपन ओपन करा.
एक्सेल में शॉर्ट कुर्ती है क्या?
ओपन.
पिस्ता कलर पण आहे.
नमस्कार दादा.
माझा नंबर 8104253783.
माझा छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. आणि माझ्या चॅनलवर असे भरपूर 200 300 कॉटन नाईटीज, कॉटनच्या ड्रेस पीस आहेत, कॉटनमध्ये शॉर्ट टॉप्स आहेत, असे बरेच व्हिडिओ आता नवीन बनवलेले मी आहेत. आणि त्याच्या ह्या स्टॉलच्या बाजूलाच ह्या काकूंचा पण स्टॉल आहे, मंजू काकू, आणि त्यांच्याकडे आपल्याला पूर्ण ड्रेस म्हणजे पॅन्ट आणि कुर्ती फक्त 200 रुपयाला मिळते. प्युअर कॉटन आहे. जा तिथे पण तुम्ही आणि व्हिजिट करा, घ्या, शॉपिंग करा खूप सारी. Till then bye bye. Shri Swami Samarth. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये.